अज्ञात गुन्हेगारांनी दुकान पेटवलं. निषेधार्थ पानगावची बाजारपेठ कडकडीत बंद. दुकानाला आग लागल्यानं 50 लाखांचं नुकसान. अग्निशमक दलाच्या हलगर्जीपणाचाही फटका. तालुक्यातील पानगाव इथे एका बिल्डिंग मटेरियलच्या दुकानाला अज्ञात समाजकंटकांनी आग लावल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात सुमारे 50 लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. या घटनेच्या आणि अज्ञात गुन्हेगारांच्या निषेधार्थ सोमवार दिनांक 19 रोजी पानगाव येथील व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून कडकडीत बंद पाळला. पानगाव धर्मापुरी रस्त्यावर डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौक ते रेल्वे गेट दरम्यान विठाई ट्रेडर्स हे दुकान आहे. 13 जानेवारीच्या रात्री 11:30च्या सुमारास या दुकानाला अचानक आग लागली. दुकानाच्या भिंतीला भगदाड पाडून आत पेट्रोल किंवा डिझेल टाकून अज्ञातांनी हे दुकान पेटवून दिल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. दुर्दैवाची बाब म्हणजे आग विझवण्यासाठी रेणापूर नगरपंचायतीच्या अग्निशमक दलाशी संपर्क साधला असता चालक उपलब्ध नसल्याचं कारण देण्यात आले. लातूरवरून दुसरी गाडी येईपर्यंत दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेत व्यापाऱ्याचं 50 लाखांचं नुकसान झालं आहे. या प्रकारामुळे व्यापारी वर्गात संताप असून आरोपींवर कठोर कारवाईच्या मागणीसाठी सोमवारी गाव कडकडीत बंद ठेवण्यात आले. Times of Maharashtra news करता लातूर जिल्हा प्रतिनिधी विष्णू आचार्य यांचा रिपोर्ट.
आणा इकडे चाय, चल.
काय निघाला बघा इकडून. उघडा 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 पटकन पटकन काढून घ्या.